नमस्कार. सायली खूपच चिडचिड करत असते, कारण सायली अश्विनवरती खूपच चिडलेली असते. ती अश्विनला बोलते, अश्विन भाऊजी, मला तर तुमचं वागणंच कळत नाही. येता जाता मला बोलत असता, पण एक गोष्ट मात्र लक्षात ठेवा, रविराज काकांना तुम्ही दुखावलंय, मी नाही. एक गोष्ट कायम लक्षात ठेवायची अश्विन भाऊजी, तुमचं हे लग्न कोणालाच मान्य नाही. कारण का माहिती आहे का? कारण तुमची ही बायको मुळातच कुणाला पटतच नाही. अश्विन भाऊजी बोला, आता तरी स्वतःच्या तोंडाने बोला. तुम्हाला खरंच असं वाटतं आम्ही जो पुरावा दाखवला तो चुकीचा आहे? प्रिया प्रत्येक वेळेला कारस्थानं करत असते आणि तुम्ही सगळेजण तिला पाठीशी घालता, त्याचमुळे तर हे सर्व घडतं. पण मी मात्र तुम्हाला माफ करणार नाही. तुम्हाला या गोष्टीची मी शिक्षा देणारच. आणि आता काहीही झालं तरीसुद्धा मी तुम्हाला माफ करू शकत नाही म्हणजे नाही. लवकरात लवकर सगळ्या गोष्टी व्यवस्थित झाल्या पाहिजेत. तेव्हा लगेच अश्विन प्रियाला बोलतो, प्रिया बोल, तन्वी बोल, मला तुझ्याकडून ही अपेक्षाच नाही. खरं सांगायचं तर तुझ्यावरती विश्वास होता, पण तू विश्वासाच्या लायकीचीच नाहीस. मला कळून चुकलं, एक नंबरची खोटारडी आहेस तू. माझा विश्वासघात केलास. का असं वागलीस? असं वागून तुला काय मिळालं देव जाणे. पण एक गोष्ट मात्र लक्षात ठेव, काही झालं तरीसुद्धा मी तुला माफ करणार नाही. आणि अश्विन तसाच तडक घराबाहेर निघतो. तेव्हा पूर्णाजी प्रियाला बोलते, तन्वी अगं असा खोटेपणा करून तुला काय मिळालं? आम्हाला तर फसवलंसच, पण त्याचं बिचाऱ्याचं तुझ्यावरती प्रेम होतं, पण तू मात्र त्याच्यावरती प्रेमच करत नाहीस. आणि तू तर आज हे सिद्धच केलंस की तू आमच्याशी आज खोटं बोललीस. या गोष्टीसाठी मी तुला कधीच माफ करणार नाही. तन्वी, एक गोष्ट लक्षात ठेव, मी सगळं काही माफ केलं असतं, पण खोटेपणा कधीच सहन करणार नाही. तेव्हा मात्र तन्वी काहीच बोलत नाही. त्यावेळेला पूर्णाजी प्रियाला बोलते, बघितलंस तोंड कसं बंद झालंय ते? म्हणूनच गोष्टी करण्याआधी विचार करायचा, पण तुला मात्र विचार करावासा वाटतच नाही. तुला स्वतःचं तेच खरं करायचं होतं आणि शेवटी बघितलंस तोंड कशी आपटलीस ना. म्हणून तुला सांगत होतो नीट वाग, नीट वाग, पण नाही, तुझं हे नीट वागणं मला कळतच नाही. आता जा, परिणाम भोगायला तयार राहा, काय करायचंय ते कर, पण एक गोष्ट मात्र लक्षात ठेव, काही झालं तरीसुद्धा मी तुला माफ करणार नाही म्हणजे नाही. मला तुझ्याशी बोलायची इच्छा नाही म्हणजे नाही.
आता कायमची तू माझ्या डोक्यातून निघून गेलेस. इकडे अर्जुन अश्विनला शोधत असतो, पण अश्विन कुठेच सापडत नसतो. त्याने सायलीला फोन केलेला असतो आणि तो सायलीला बोलतो, मिसेस सायली, काही केल्या अश्विन सापडत नाही. अश्विन नक्की कुठे आहे, काय करतोय देव जाणे, पण आपल्याला तो सापडला पाहिजे, कारण त्याचा विश्वासघात झाला हे आपल्याला समजतंय पण त्याला कळत नाही. तेव्हा लगेच सायली बोलते, अर्जुन सर तुम्ही नका काळजी करू, अश्विन भाऊजी नक्कीच घरी येतील. आणि तेवढ्यात मात्र दरवाजात धडपडत अश्विन घरात येत असतो. तेव्हा सायली अर्जुनला बोलते, अर्जुन सर लवकर घरी या, अश्विन भाऊजी घरी आलेत. आणि लगेच सायली दरवाजाच्या दिशेने जाते. अश्विन धडपडत असतो. त्यावेळेला सायली अश्विनला सावरते आणि अश्विनला म्हणते, अश्विन भाऊजी, अश्विन भाऊजी तुम्ही दारू पिऊन आलात? अश्विन भाऊजी तुम्ही असं का वागता? खरंच अश्विन भाऊजी तुमच्या वागण्याचा खूप त्रास होतो, का तुम्हाला समजत नाही? असं वागून तुम्हाला काय मिळतं अश्विन भाऊजी? तेव्हा मात्र अश्विन सायलीला जोरात ढकलतो आणि सायलीला म्हणतो, तू मला सावरायची काही एक गरज नाही. तेवढ्या तिथे पूर्णाजी, कल्पना सगळेजण आलेले असतात. प्रियाला बघून अश्विन तिच्यावरती धावत जातो आणि तिला बोलतो, तुझ्यावरती विश्वास ठेवला, तुझ्यावरती प्रेम केलं, तुझ्याशी लग्न केलं, पण तू काय केलंस? तू तर माझा विश्वासघात केलास. मी तुला कधीच माफ करणार नाही. मी तुला या घरातून आत्ताच्या आत्ता बाहेर काढतोय, तू आत्ताच्या आत्ता या घरातून चालती पड. तेव्हा प्रिया बोलते, अश्विन अरे असं काय करतोस? अश्विन प्लीज, अरे मला समजून घे ना. तेव्हा अश्विन बोलतो, मला काहीही समजून घ्यायचं नाही, तू आत्ताच्या आत्ता बाहेर हो, मला तुझं तोंडसुद्धा बघायची इच्छा नाही. तेव्हा मात्र अश्विनला खूप राग आलेला असतो आणि अश्विन चिडलेला असतो. अश्विन दारू पिऊन आल्यामुळे तो कोणाचंच ऐकत नसतो. तेवढ्यात तिथे अर्जुन येतो आणि अर्जुन अश्विनला असं बघून खूपच आश्चर्यचकित होतो. त्यावेळेला अर्जुन मोठ्याने बोलतो, अश्विन अरे काय चाललंय तुझं? तेव्हा अश्विन अर्जुन समोर हात जोडतो आणि अश्विन अर्जुनला बोलतो, अर्जुन दादा मला माफ कर, खरंच माझं चुकलं दादा, खरंच खरंच मला माफ कर, यापुढे मी असं काही वागणार नाही. खरं तर मी तुमच्यावरती विश्वास ठेवायला पाहिजे होता, पण मी मात्र तुमच्यावरती विश्वासच ठेवला नाही. आणि तो प्रियाचा हात जोरात मुरगळतो आणि प्रियाला घराबाहेर ढकलतो. तेव्हा प्रिया म्हणते, अश्विन काय चाललंय तुझं?
अश्विन, दारू पिऊन येऊन तू मला मारहाण करतोस. तेव्हा सायली प्रियाला बोलते, अगं गप्प बस ना, अगं त्यांच्या मनस्थितीचा तरी विचार कर. तू त्यांच्यावरती ही वेळ आणलीस, तुझ्यामुळे ते असं वागतायत आणि परत तू त्यांच्यावरतीच आरोप करतेस. अगं लाज कशी वाटत नाही तुला? तेव्हा लगेच प्रिया बोलते, सायली हे सर्व तुझ्यामुळे झालंय. सायली, याला कारणीभूत तू आहेस आणि मी तुला कधीच माफ करणार नाही. तेव्हा लगेच सायली बोलते, गप्प बस, मला तर तुझ्याशी बोलायची सुद्धा इच्छा नाही. खरं सांगायचं तर एक नंबरची खोटारडी आहेस तू. प्लीज आत्ताच्या आत्ता चालती हो इथून. तेव्हा लगेच प्रिया बोलते, खोटारडी मी नाही तर तू आहेस सायली, तुझ्यामुळे माझ्या आयुष्याची वाट लागली. तेव्हा अश्विन बोलतो, तुझ्या आयुष्याची वाट तू स्वतः लावलीस. आता एक गोष्ट लक्षात ठेव, आत्ताच्या आता इथून चालतं पडायचं आणि तुझं थोबाडसुद्धा दाखवायचं नाही. आणि जर का तुझं थोबाड दाखवण्याचा प्रयत्न जरी केलास तरीसुद्धा गाठ माझ्याशी आहे. तेव्हा लगेच अर्जुन बोलतो, तन्वी प्लीज तू इथून जा, उगाच तू इथे थांबू नकोस तन्वी, निघ इथून, उगाचच नाही त्या गोष्टी घडतील. तेव्हा पूर्णाजी बोलते, अर्जुन सरळ दरवाजा लाव आणि अश्विनला नेऊन वरती झोपव. तेव्हा सायली दरवाजा बंद करते. त्यावेळेला प्रिया दार थोटावत असते. त्यावेळेला लगेच कल्पना बोलते, आपण खरोखर मूर्खपणा केला पूर्णाई, नको त्या मुलीला आपल्या घरात आणलं. त्यावेळेला पूर्णाजी खूपच चिडलेली असते. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर अश्विनने दारू पिऊन येऊन प्रियाचा हात मुरगळत तिला घराबाहेर काढलं, हे योग्य होतं का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.